मंडळी, आगडगाव जेऊर या बालाघाट डोंगररांग परिसरात आपल्या श्रमहरणी म्हणजेच सीना नदीचा उगम होतो. अहमदनगर ते छत्रपती संभाजीनगर या महामार्गाकडे जाताना जेऊर फाट्यावरून आतमध्ये ससेवाडी, महादेव खोरे या भागात सीना नदीचा उगम होतो. श्रमहरणी हे तिचे पुरातनातले नाव. उगमस्थानी ग्रामस्थांनी बांधलेले महादेवाचे मंदिर, याच मंदिराच्या पाठीमागे ती गोमुखातून उगम पावते. शहरात या नदीचे स्वरूप नाल्याचे होते, तर गावांमध्ये नदीपात्रात भराव टाकून शेती केली जाते. अतिक्रमण तसेच सांडपाण्याच्या विळख्यात सापडलेली ही सीना नदी शहरातून वाहणारी एकमेव एकुलती एक अशी नदी आहे. सीना नदीचा संबंध प्रभू श्रीराम यांच्याशी असून वनवास भोगत असताना श्रीरामांची तहान भागवल्यामुळे या नदीला श्रमहरणी असे नाव पडले.